हे केली, दाखल केली. त्याची ऑर्डर दिनांक 20 जून 2023ला पहिली ऑर्डर मिळाली. त्यांनी त्याच्यामध्ये निर्देश दिले होते की तुम्ही तलावाची उंची कमी करा, जेणेकरून चव्हाणांच्या शेतामध्ये पाणी साचणार नाही. ती ऑर्डर मिळाली. त्याच्यानंतर आमची एक जॉईंट बैठक झाली 12 जुलै 2023ला. ते झालं परत 28ला पण त्यांनी काहीही न करता त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी 7 जून 2024ला उपोषण केलं. या दरम्यान प्रशासनाने कोणतीही कारवाई केली, आम्ही त्यांना सतत रिमाइंडर देत होतो की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा, पण कोणीही कारवाई त्यांनी केली नाही. उपोषणाला बसल्यानंतर त्या दिवशी नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड हे येऊन त्यांनी भिंत तोडली. त्याचा पंचनामा वगैरे केला. त्या पंचनाम्यामध्ये आहुजांचा जबाब आहे की आम्ही त्यांच्या शेतामध्ये पाणी साचू देणार नाही. त्याची प्रत आणि ह्या सगळ्या ऑर्डर्सच्या कॉपी मी तुम्हाला रितसर देते. हे झाल्यावर सुद्धा त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बांधून काढलं. पण मी गप्प बसले, कारण मला पाण्याने दाखवायचं होतं की किती पाणी साचतंय. त्यांनी पुन्हा बांधकाम केलं आणि आत्ता तुम्ही जे बघताय ही परिस्थिती तोडल्यानंतर सुद्धा आत्ता हे पाणी इतकंच आहे. दिनांक 9 जुलैला मी यांना जाऊन कंप्लेंट केली की दक्षिणेच्या उत्तरेच्या साईडला जो तलाव होता त्यांचा एक, तो त्यांनी बुजवला आणि त्याची उंची एवढी वाढवली की पूर्वेच्या दिशेने आणि पश्चिमेला जाणारं पाणी त्यांनी प्रवाहाला वाट ठेवली नाही आणि ते पाणी आमच्या तुम्ही वॉटरफॉल जो आमचा दिसतोय त्याच्या वरच्या बाजूला सगळी माती वाहून गेली. म्हणून मी त्यांना कॉल केले, त्यांच्या मॅनेजरला, तहसीलदारांना केले, नायब तहसीलदारांना केले की परिस्थिती हे केली, कोणीही फोन उचलले नाहीत. म्हणून मी कोण आहे म्हणून बघण्यासाठी आमच्या सामायिक बांधावर उभी होते. तर तिथे कबीर आहुजा आले, माझ्याशी भांडले, माझं काही म्हणणं ऐकून घेतलं नाही. मी त्यांना सांगते की तुम्ही बघा पाणी किती आहे ते स्वतः बघा. जर तोडलं आणि पाणी कमी होत नसेल तर ते काय केलं हे बघण्याची जबाबदारी प्रशासनाची पण आहे आणि आहुजांची पण आहे. पण त्यांनी त्याच्यावर काही नाही केलं आणि नंतर मला 2 दिवसांनी असं कळलं की त्यांनी माझ्यावर FIR दाखल केला आहे. स्वतः ते ऑर्डर्स सगळ्या मोडतायत, प्रशासनाला धाब्यावर बसवतायत, पण आम्हाला ट्रेसपासिंग करतोय म्हणून त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला. ॲक्च्युली ती आमची सामायिक हद्द आहे, त्या हद्दीवरच मी उभी होती.